Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे संडे बघा. आज मी केले आता कालचं पीठ राहिल्यामुळे डोस्याचे केली आहे आज इडली, सांबार, चटणी. हे बघा. चला आता आज काय झालं, आज जायचं आम्हाला मामे सासऱ्यांकडे,
शंभर वर्षांहूनही अधिकचा विश्वास हमदर्द आहे.
यांच्या मामाकडे, कारण का मामींची तब्येत मधी मामीना झालं होतं, मामीना झाली नागिन, त्याच्यामुळे भेटायला जायचं आणि खूप दिवस झाले भेटायला काही जाणं नाही झालं, त्याच्यामुळे म्हटलं चला आज रविवार आहे आणायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही निघणार आहोत. आणि माझी मोठी मुलगी पण येणार आहे भेटायला मामा मामींना. तर चला तर आता नाश्ता करूया, सगळेजण नाश्ता करायला. तुम्हाला दाखवतोच निघताना. या घेत इथं विरांशला दोन चार इडल्या घेतल्यात सोबत, आणि ह्यांना काय इडली सांबार आवडले नाही, चटणी आवडली नाही आहे. सांबार झाला तर थोडा आंबट आणि चटणी थोडी वेगळी केली होती कच्चे टमॅटो घालून, त्याच्यामुळे ती पण आवडलेली नाही आहे. चला आज फुगलेले तर <laughs> चला असं आता ह्यांचं रील्स काढणं चालू आहे. चला आता आम्ही आता मी पुढे जाते विरांशकडे. बघा आता विरांशला घेऊन मी निघाले. आता आमचे साहेब ना गाडी आणतील आता, फोर व्हीलर काय हां फोर व्हीलर, कुठली व्हीलर म्हणू, फोर व्हीलर फोर व्हीलर. तर आम्ही निघालो आहे आता. याची मम्मा आहे ती मागून इथे, तोपर्यंत आम्ही आजोबांनी गाडी काढली का नाही बघतो, हो की नाही शोना? आता आबा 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 आबांनी गाडी आणली का नाही, मम्मा येईल ना, नाही तर मम्मा म्हणेल कशा दिसतं सांगा, गुडू आंघोळ केली, आबा आबा येतात, सारखा आबा आबा करतोय, आबा येतात. आज रविवार असल्यामुळे हे बघा सगळ्या गाड्या जागच्या जागेत, नाही तर पार्किंग रिकामं असतं. हो आबा आहे. मम्मा आली का बघ बरं पहिला, मम्मा आली का दिसते का बघ मम्मा, ए मम्मा. मी पण केस धुतले. हां वीरांशी मम्मा चिची
विरांश आणि मम्मा मॅचिंग मॅचिंग.
हो अगो बाई आज मॅचिंग खास मॅचिंग केलीत ना. हां पकल पकल चिचीला पकल, चिचीला पकल. जो सगळ्या रस्त्याने चिचा, आज आम्हाला सगळ्या रस्त्याने चिचा दिसणार आहेत.
आबांचे रील्स काढून, रील्स मास्टरचे रील्स काढून झाले की नाही कोणास ठाऊक.
उन्हात उभं राहायचं.
उन्हात बरं वाटतं ना. बघा आमचं विरांश, विरांशी मामा आता फायनल गाडीत बसलं. ह्यांचं काही गाडी पुसणं होईना. गाडी पुसून झाली की आम्ही निघूया आता. तेव्हा तेव्हा बाबा काय पुसायला लागले.
सांगितलं ना मामाला येतोय म्हणून.
सांगितलं सांगितलं तेच.
तुझा बसलाय बघ गप्प. <laughs> ए गोडुली, ए, ए, इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे आरशात, आरशात बघ.
ये माझ्या मांडीवर ये. बघ इथं, बघ इथं आरशात.
हो इकडे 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 इकडे.
आबा, आबांकडे बघ, आबांकडे.
गोडंबा
आबा त्या मोबाईल मध्येच बघतोय.
टेक केअर म्हणतो, टेक केअर बाबा रे. पेट्रोल भरायचंय का? हम्म?
एसी चालू नाहीये ना?
नाही,
मग हे चालू करू का फॅन आपलं हे?
चालू आहे, चालू.
पप्पांनी चालू केलं एसी.
एसी चालू होता, फॅन बंद होता.
कारण की मला
माझा चालूच असतो एसी, मी नाही बंद करत कधी.
तुला काय झालं? गरम होत आहे?
नाही नाही पोटात हे होत.
काय झालो?
तू
हे का लक्षातच नाही. काल दोन पोळ्या होत्या, कुस्करा करायचं होता, पण ह्याचं करायचं नाही तर लक्षातच नाही माझ्या.
हां, तू काय खाल्लंच नाही ना?
नाही काय खाल्लं.
देवा,
ओ झोप काय तिथलं आवरायचंय, झोपायचं काय त्याला मी एक तास त्यासाठीच दिलाय.
आवरायला दिलंय का? चला आता पोचू आम्ही दहा मिनिटात.
आवरून झोपू दे.
तेव्हा ट्रॅफिक, आम्हाला पण आज दळण टाकायचे गहू आणून.
अजून दळण टाकायचं होतं जाऊन. ठीक आहे चालेल, ठेवू का?
त्यावेळेस दहा किलो गहू लिहित होतो, म्हटली आहे पाचच किलो लिहा.
हो आता झालं ना, महिना संपून गेला की. सामान कधी आणलं?
कुठला अजून अर्धा महिना झालाय.
अरे नाही हो, मागचे कधी आणलं?
दहा लिहित होतो ना बरोबर.
बाई येणार नाही.
हा ना, काल मी तरी ओके म्हणलं पाहिजे ना, पण ती आपल्या
नाही त्या कित करा तुम्ही सांगत जा म्हणा.
अगं बोलत विरांशी आबा हे खाली उतरलेत, काहीतरी त्यांच्याकडे जायचं.
फ्रुट्स आणायला काय आणायला गेले विरांश?
फ्रुट्स आणायला गेले का?
काय आणायला गेले आबा?
फ्रुट्स, फ्रुट्सपेक्षा हे आणलं असं बरं झालं असतं, काहीतरी खायला इकडून पण. जाऊ दे, चला. फ्रुट्स आबा कुठे गेले बघ, <laughs> फ्रुट्स आणायला गेले.
हाक मार ना आबांना, हाक मार.
कसं हाका मारते बघा. ए आबा,
तू नारळ पाणी पिणार का विरांश जाताना घेतलं तर?
हा नारळ पाणी चांगलं असतं का नारळ पाणी? हा देते नंतर, आता नाही, जाताना जाताना.
आता लगेच नाही, आता लगेच नाही. माझी पर्स आहे ती विरांश, पर्स आहे बघ. तू आबांची इथे किती घाण केलं ते आपल्याला बोलतील ना विरांश रे. हं?
हा आबा बोलतील हा सोनू.
याच्यात टाकते तुझ्या डब्यात, घरी गेले की कचऱ्यात टाक.
असू दे असू दे, हा चालेल राजा. चला आम्ही पोहोचलोच बघा आता.
चला.
बघ ते मनी माव मनी माव कशी बघ
कशी आहे मऊ, कशी आहे, कशी आहे?
ए लपली लपली खाली लप.
लपली गाडी खाली. बघा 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 बघ. आता किती जुनी बिल्डिंग आहे बघ ना ही, म्हणजे ह्याला लिफ्ट पण नाही आहे. मामाचं खाली येऊन बरं आहे.
अशा ठिकाणी असं जुन्या ठिकाणी आलं ना त्याचं असं कोणी कोणी चालू होतं.
काय <laughs> विरांचं का? हो हे बघा हे बघा आम्ही खाली उतरलो, आता निघालो आणि मामी सासरे आलेत आमच्या आम्हाला खाली सोडवण्यासाठी. आणि नेमकं वरनं कोणी तर कुंडीमध्ये पाणी टाकत होतं, ते अंगावर सांडलं. हे बघा मामी सासरे बाय करतात. निघालो हां फायनली आम्ही निघालोत आता.
अरे पप्पा, पूर्ण होतं काय कंट्रोल?
काय
हे कंट्रोल पूर्ण नाही होत.
पूर्ण हे करते रिडेव्हलपमेंट, त्यामुळे यांना सगळ्यांना घरं सोडावे लागणार आहेत.
हो, मग चांगलं.
ते पण चार पाच वर्ष.
चार पाच वर्षांनी
हा चार पाच वर्ष त्यांनी चार वर्षासाठी करार केलाय. ए गोदी
आम्ही उतरलो इथं. विरांशला टेडी घ्यायची होती म्हणून आम्ही उतरलोय. काय का मम्मा बरोबर बघ, टेडी बघा किती सुंदर आहे तिथं, मस्त मस्त टेडी.
बाराच
कितीला आहे?
ये मिकी माऊस.
कितीला आहे का मिकी माऊस?
चाहिए तो हिसाब को बोला, हिसाब से लगा देना.
इथं पण छोटे खाली बघ.
छान छान आहेत बघ ना. कुठला पाहिजे तुला? ए ते रेड कलरचं पण छान आहे ना, काढून बघ कसं आहे.
ये ऐसा
ठीक आहे, ते हे बांधलेले आहे.
कॅरी बॅग काढून बघ. आम्ही घेतला विरांशला टेडी.
तेदू तेदू तेदू.
आवडला का पण पिलू?
इसको सिलाई देखो ना भैया ये.
पिला आवडला का तुला?
मटेरियल डालने के बाद दिखता है ऐसा.
बुबा काय घेतलं बघ?
खेळणार ना विराज, आता परत करून येते मी.
विरांसाठी बुबू घेतलाय, कुत्रा. डॉगी डॉगी म्हणतात ना सोना त्याला.
आम्हाला बुबाचं नाव काय ठेवायचं? बुबाचं नाव काय ठेवायचं विराज?
हे आमचे हिरो नेहमीचे
बुबाचं नाव काय ठेवायचं? अं, काय नाव ठेवायचं?
नेहमीचे हिरो, तोंड वाकडे करणारे हिरो.
होय रे विराज, नाव काय ठेवायचं?
नाव काय ठेवायचं? काय काय ठेवायचं का नाव? न
अं, जुलेट. काय नाव ठेवायचं ना?
जे आम्हाला उच्चारता येणार नाही ते असं नाव ठेवते, जुलेट, जुली जुली.
किंवा जुली कुत्रा आहे तो, कुत्री नाही.
हो का? ब्रुनो ब्रुनो ठेवा, ब्रुनो.
ब्रून ते नको काढू रे.
बाबा, मी तुझ्या पाया पडते आता. ब्रुनो, ब्रुनो काय ते पोती धर.
कसं बघते बाई ब्रुनो तुमचा. नाही का, आत्ता आम्ही घरी आलो, एक वाजून गेले, एक पाच झालेत. आणि आता स्वयंपाक करायचं आहे. सकाळी केली ती इडली, पण मिस्टरांना काय आवडलेली नाही ती चटणी आणि हे, त्यांना मनापासून इडली आवडली नाही, आवडतच नाही त्यांना. नेहमी डोसा करायला लावतात मला. मला काय माहीत आहे, मला मी मी त्यांना म्हटलं होतं मी इडली करते, पण त्याच्यावर त्यांचा काही रिप्लाय नव्हता. मला जर म्हटले असते तर मी डोसेच करून त्यांना दिले असते. जाऊ द्या असं. आता मी करते स्वयंपाक, स्वयंपाकाला लागते लगेच कुकर लावते एकीकडे. आणि बघा तिथं छान गाजर दिसतं त्यांना, मामांना क-, खायला घेताना म्हणजे फ्रुट्स घेताना. हे गाजर बघा तीस रुपये पाव, अशी अर्धा किलो घेतलेत साठ रुपयाचे. आणि मामांनी ना सासूबाईंसाठी बघा काय दिले, गजानन महाराजांची पोथी. ते शेगावला जाऊन आले होते ना, मध्यंतरी गेले होते, तर त्यांनी दिली सासूबाईंसाठी गजानन महाराजांची पोथी. आता मी जरा हात वॉश हात धुवून घेते, वॉश करून घेते आणि लागते स्वयंपाकाला. मग लगेच कपडे पण चेंज करून घेतले, हात धुवून घेतले. आता म्हटलं चला स्वयंपाक करूया. कुकर लावते पटदिशी, भात वरण लावते आता. सकाळचा सांबार आहे, सकाळचा सांबार आहे, पण ह्यांना नाही आवडलेला तो सांबार, थोडासा त्यांना तिखट झालेला आहे, तिखट त्यांना आवडत नाही. आणि थोडासा आंबूस पण आंबट थोडा झाला, चिंच जरा जास्त पडली गेली त्याच्यात. बघा मुगाची डाळ घेतली, आता डाळ भात कुकर लावून टाकते पहिला, त्यांच्यापुरतेच पोळ्या करणार आता. चला आता स्वयंपाक करून भेटते तुम्हाला. बघा इकडे मी आता वरण टाकते, भाताचा कुकर झालाय, पोळ्या झाल्यात. आता सिंपलसा स्वयंपाक करणार मी, गाजराची कोशिंबीर करणार आहे. आणि आता ही वरण टाकते आणि गाजराच्या कोशिंबीरला फोडणी करून काढून घेते वाटीमध्ये. या तर सगळेजण जेवायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.